उदगीर तालुक्यातील मटका या जुगार व्यावसायिकास अधिकृत परवाने द्या, संजय राठोड यांची मागणी. उदगीर तालुक्यात गेल्या काही महिन्यापासून पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे यांच्या काळात लातूर जिल्ह्यासह उदगीर तालुक्यातील बंद झालेला मटका हा अवैध जुगार पुन्हा जोमाने उदगीर शहरासह संपूर्ण तालुक्यात सुरू झालेला आहे असे आढळून येत आहे. मटका या जुगार व्यवसायाने संपूर्ण तालुक्यात धुमाकूळ घातला असून कायद्याने हा व्यवसाय बेकायदेशीर असून दिवसाढवळ्या राजरोसपणे खेळला जात असून दर दिवसा लाखो रुपयाची उलाढाल या व्यवसायातून होत आहे. या जुगाराने अनेकांचे संसार रस्त्यावर आणले असून उदगीर परिसरातील शांतता भंग करण्याचे काम या जुगाराने होत आहे. आजपर्यंत उदगीर तालुक्याची ओळख संतांची भूमी म्हणून, शिक्षकांचे माहेरघर म्हणून होती, पण आता ती अवैध धंद्याचे माहेरघर अशी चर्चा होत आहे. हे सर्व अवैध धंदे राजरोसपणे सुरू असतानाही नेमके पोलीस प्रशासन काय करत आहे असा प्रश्न उपस्थित होतो. कारण उदगीर शहराच्या गर्दीने गजबजलेल्या उमा चौक, जय जवान चौक, आर्य समाज, बिदर नाका, बिदर गेटवरील उड्डाणपुलाखाली नाईक चौक, शाहू चौक, भोसले संकुल, निळेबन, बनशेळकी रोडसह हळी हंडरगुळी येथे अनेकदा कायदेशीर कार्यवाही होऊन देखील हा व्यवसाय अद्याप सुरू असून आणि हळीसह उदगीर परिसरात 30 ते 40 मटका जुगार चालवणाऱ्या बुक्क्या दिनदिकत चालविल्या जात आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणावर पैशाची उलाढाल होऊनही यातून एकही रुपया कराच्या स्वरूपात शासनास मिळत नसून संपूर्ण पैसा हा काळ्या पैशाच्या स्वरूपात अवैध चालकांच्या खिशात जातो. त्यामुळे सर्वसामान्यांचे, गोरगरिबांचे संसार रस्त्यावर आणणाऱ्या मटका जुगार तात्काळ बंद करून जुगार व्यावसायिकावर कायदेशीर कारवाई करावी आणि प्रशासनास या अवैध धंद्यावर लगाम घालता येत नसेल तर मटका या जुगार व्यवसायास कायदेशीर मान्यता देऊन अधिकृत परवाने देण्यात यावे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना पोलीस उपअधीक्षक कार्यालय उदगीर, उपजिल्हाधिकारी कार्यालय उदगीर सह तालुक्यातील सर्व कार्यालयासमोर मटक्याच्या बुक्क्या चालू करून तीव्र निषेधात्मक आंदोलन हाती घेईल याची नोंद घ्यावी अशा आशयाचे निवेदन उपजिल्हाधिकारी यांना देण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष संजय राठोड, शहराध्यक्ष संतोष भोपळे, शहर सचिव लखनपुरी, तालुका अध्यक्ष शेतकरी सेना अजय भंडे, विनोद चव्हाण, भानुदास राजेकर, केदार पुराणिक, अजय शिंदे, नामदेव राठोड आदी सह पदाधिकारी उपस्थित होते.
मी संजय राठोड, मनसे जिल्हाध्यक्ष लातूर. आज या ठिकाणी उदगीर येथे उपजिल्हाधिकारी यांना आम्ही दोन विषयामध्ये निवेदनं दिलेली आहेत. पहिला विषय, उदगीर तालुक्यामध्ये पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे साहेब यांच्या काळामध्ये जो मटका हा जुगार बंद झालेला होता, तो जुगार आज राजरोसपणे उदगीर शहर व तालुक्यामध्ये चालू झालेला आहे. दिवसाढवळ्या दुकानं थाटून एखादी किराणा दुकान चालवावं अशा पद्धतीनं मटका हा जुगार व्यवसाय उदगीर शहरामध्ये, तालुक्यामध्ये राजरोसपणे चालवला जातो. ज्या मटका जुगाराने गोरगरिबांचे संसार रस्त्यावर आणले, त्या मटका जुगाराला पोलीस प्रशासन हा पाठीशी घालून या ठिकाणी या जुगारास प्रोत्साहन देतोय. त्यामुळं आम्ही या ठिकाणी भूमिका अशी मांडली की जर प्रशासनाला मटका हा जुगार बंद करता येत नसेल तर त्यांनी अधिकृत परवाने त्या मटका जुगारास द्यावे. त्या योगानं कमीत कमी जी दिवसाढवळ्या लाखो रुपयाची उलाढाल या मटका जुगारातून होते, त्यामधून शासनाला कर तरी मिळेल. त्यामुळं जर तुम्ही या जुगार बंद करू शकत नसाल तर त्यांना अधिकृत परवाने द्या, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुढील 8 दिवसामध्ये हे जुगार बंद न झाल्यास उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर, उदगीरच्या DYSP ऑफिससमोर आणि अहमदपूरच्या DYSP ऑफिससमोर मटक्याच्या जुगाराच्या बुक्क्या स्वतः महाराष्ट्र नवनिर्माण सेना सुरू करेल, अशी या निवेदनाद्वारे आम्ही प्रशासनास चेतावणी दिलेली आहे. जर या चेतावणीनंतरही आपण हा जुगार जर नाही बंद केला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना निश्चित या विषयात आक्रमक होईल. त्याचबरोबर सोमनाथपूर परिसरातील गायरान जमिनीचे विषय या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावर चिघळलेले आहेत. या ठिकाणी गायरान जमिनी हस्तगत करून त्या चढ्या भावाने विकण्याच्या दृष्टीने भूमाफिया या परिसरात सक्रिय झालेला आहे. गोरगरीब शेतकऱ्यांना चिरमिरी देऊन त्यांच्याकडून त्या जमिनी घेऊन वर्ग 2 मधून वर्ग 1 मध्ये त्या डायव्हर्ट करून त्या लाखो रुपये चढ्या भावाने या ठिकाणी विकण्याचं काम या ठिकाणी भूमाफिया करत आहेत. आणि जे लोक, जी शेतकरी अशा जमिनी या लोकांना देत नाहीत, अशा लोकांना धमकावण्यासाठी त्या परिसरातील गावगुंडांना हाताशी धरून अशा शेतकऱ्यांना धमक्या देऊन त्या जमिनी हस्तगत केल्या जात आहेत. याही विरोधामध्ये आम्ही अशी मागणी केलेली आहे की सोमनाथपूर, मौजे सोमनाथपूर परिसरातील कुठल्याही गायरान जमिनीचे वर्ग 2 मधून वर्ग 1 मध्ये हस्तांतरण करण्यात येऊ नयेत. या ठिकाणचे सर्व पट्ट्यांचे मोजणी करून प्रत्येकाला त्या चतुर्सीमेनुसार ती जागा देण्यात यावी, अशी मागणी या ठिकाणी आम्ही केलेली आहे. आणि तुर्तास अशा हस्तांतरणाला आपण बंदी घालावी अशी विनंती निवेदनाद्वारे आम्ही आता उपजिल्हाधिकाऱ्यांना केली.